मेथी ही भाजी अनेकांच्या आवडीची असते, त्यामुळे दैनंदिन आहारात मेथीचा वापर होतो. या कारणामुळे मेथीला वर्षभर मागणी असते. मेथी हे कमी कालावधीचं भाजीपाला पीक असून कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं पीक आहे. भाजीचा सतत पुरवठा होत राहावा यासाठी मेथीची टप्प्याटप्प्याने लागवड करून वर्षभर मेथी पिकाची उपलब्धता करता येऊ शकते. मेथीची लागवड प्रामुख्याने जून आणि फेब्रुवारी महिन्यात केली जाते. मेथीची दोन प्रकारे लागवड करता येते. एक म्हणजे मुख्य पीक म्हणून आणि दुसरं म्हणजे आंतरपीक म्हणून. मुख्य पीक म्हणून लागवड करायची असल्यास 3 मीटर बाय 2 मीटरच्या सपाट वाफ्यामध्ये लागवड करतात. दोन ओळींमध्ये 15 ते 20 सेंटीमीटर अंतर ठेवून मेथीचं बी फेकून लागवड करतात. तसंच आंतरपीक म्हणून मेथी पिकाची लागवड करायची असल्यास मुख्य पिकातील मोकळ्या जागेत असणाऱ्या 20 ते 3 सेंटीमीटर जागेत लागवड करतात. मेथीचं मुख्य पीक म्हणून 1 हेक्टर लागवडीसाठी 25 ते 30 किलो बियाणे लागतं. आंतरपीक घेताना आवश्यकतेनुसार बियाण्यांचं प्रमाण घ्यावं. बियाणे पेरताना एकसारखं आणि पातळ सोडावं. मेथीच्या वाणाचा विचार करायचा झाल्यास फुले कस्तुरी हे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठानं संशोधित केलेलं वाण आहे. हे वाण जास्त उत्पादनक्षम असून जास्त फुटवे फुटतात. हे वाण मर आणि नाग अळीला सहनशील आहे. या मेथीची उगवण लागवड केल्यानंतर साधारणपणे 7 ते 8 दिवसात होते. तर मेथीचं दुसरं वाण आहे कस्तुरी सिलेक्शन. कस्तुरी सिलेक्शन हे वाण भारतीय कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली येथे संशोधित करण्यात आलेलं वाण आहे. हे वाण खायला चविष्ट असतं. या वाणाची रोपे लहान आणि नाजूक असल्यानं या वाणाला बाजारात चांगली मागणी असते. लागवड केल्यानंतर या वाणाची उगवण 3 ते 4 दिवसात होते. पुसा अर्ली बंचिंग, कसुरी या जातींपासूनही चांगलं उत्पादन मिळतं. मेथी पिकाला सुरुवातीला हेक्टरी 20 किलो आणि नंतर खुरपणी झाल्यानंतर 20 किलो नत्र द्यावं. त्यामुळे पिकाची वाढ चांगली जोमदार होते. मेथी पीक जातीनुसार 40 ते 60 दिवसात तयार होतं. उत्पादन हेक्टरी 7 ते 8 टनापर्यंत मिळतं. अशा प्रकारे मेथीची लागवड केल्यास वर्षभर मेथीचा पुरवठा होऊन चांगला फायदा मिळतो.